एक्सरेच काढला, कुठं काय काढला, ते म्हणले जरा फरक आहे म्हणले असं आहे, गॅप आहे म्हणून सांगितलं.
हं. म्हणजे गुडघ्याला गॅप आहे म्हणून सांगितलं. हां.
आणि परत मी एक्सरे तसा ठेवला, दोन तीन एक्सरे झाले माझे आतापर्यंत.
हं.
नंतर म्हटलं काय मी म्हणजे पिछा सोडला, म्हणजे गुडघा आपण बराच करायचा म्हणजे कुठं ना कुठं.
मी बरं बरं.
नंतर मला गावातल्या हंदर म्हणायचं माझे मित्र वगैरे असं आहे, ती इकडं म्हणजे गगनगिरी महाराज असा आहे, गगन नवरस्ता या ठिकाणी आहे.
हां हां. हां हां.
त्याच्यानंतर मला कळल्यानंतर मी पुढे त्यांच्याबरोबर आलो, त्या दोघांच्या बरोबर गाडी सकाळ सकाळी.
हां हां.
नंतर मला समजलं तुमचं म्हणजे ट्रीटमेंट चांगलं आहे, बऱ्याच लोकांना मला काय झालं फरक पडतोय असं झालं.
हं.
असं झालं. आता माझी चौथी वेळ आहे येण्याची.
बरं, ही चौथी वेळ.
हां, आतापर्यंत म्हणजे मला पहिल्यांदा बसा येत नव्हतं, म्हणजे हात टेकून उठावं लागायचं.
हां. हां.
आता मी आज चौथी वेळ झाली, आता मी हात न टेकता उठतो असा आहे. आणि गुडघ्यात गुडघ्यात भरपूर फरक पडला मला चालण्यात.
हां, म्हणजे पहिलं अगोदर या अगोदर तुम्हाला असं बसताना खाली हात टेकायला लागायचा, उठताना हात टेकायला लागत होता आणि आता इथं आल्यापासून
हात टेकावा लागायचं होतं उठायचा. पण आता काय, आता यंग पोरगा कसा उठतो तसा उठतो आता, काय गरज गरज नाही आता, असं उठतोय असं.
हा, म्हणजे आता धरायची गरज लागत नाही, म्हणजे डायरेक्ट आता उठताय, म्हणजे जो त्रास होता तो त्रास कमी झाला.
कमी झाला, कमी झाला बराच.
मग तुम्ही कोणत्या गावात आलाय?
कलेढोण, कलेढोण म्हणजे सत्तर पंच्याऐंशी किलोमीटर आहे इथून असं आहे.
म्हणजे पंच्याऐंशी किलोमीटर तुम्ही.
खटाव तालुक्यातलं शेवटचं टोक, सातारा जिल्ह्यातलं शेवटचं टोक.
हां. मग तिथून तुम्ही इथं चार ट्रीटमेंट इथे केल्या.
हा, चार ट्रीटमेंट केले, आज चौथी ट्रीटमेंट आहे.
चौथी ट्रीटमेंट आहे. आता तुम्हाला पूर्ण बरे वाटतंय?
खूप मला बरं वाटतं. आणि काय एकदा घेतल्यानंतर म्हणजे मसाज केल्यानंतर इतकं म्हणजे रिलॅक्स वाटतंय की बरेच दिवस चालतंय असं, म्हणजे हे कायमस्वरूपी आहे.
हां. हां. बरं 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 वाटतंय आता तुम्हाला मग.
हां, बरं वाटतंय. हा.